गेल्या महिन्यात संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानाअंतर्गत सहभागी झालेल्या ग्रामपंचायतींच्या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीससाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा जिल्हास्तरीय स्पर्धेत पिंपळवाडी, तालुका कवठेमहांकाळ या ग्रामपंचायतीचा प्रथम, तासगाव तालुक्यातील धामणी गावचा आणि वाळवा तालुक्यातील बोरगाव ग्रामपंचायतीचा द्वितीय, तर शिराळा तालुक्यातील कापरी ग्रामपंचायतीचा तृतीय क्रमांक आला आहे. शिवाय खानापूर तालुक्यातील बाणूरगड ग्रामपंचायतीला स्वर्गीय वसंतराव नाईक पुरस्कार घनकचरा आणि सांडपाणी तसंच मैला गाळ व्यवस्थापन आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील मळणगावला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाणी गुणवत्ता आणि पाणी व्यवस्थापनासाठी, तसंच पलूस तालुक्यातील घोगाव ग्रामपंचायतीला स्वर्गीय आबासाहेब खेडकर शौचालय व्यवस्थापनासाठी विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे.